महामाता रमाई के सम्मान में, महिलाओं के सम्मान में, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम। भाई चंद्रशेखर आजाद जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। भाई चंद्रशेखर आजाद जी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। महामाता रमाई के सम्मान में, आजाद समाज पार्टी मैदान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा। विरोध म्हणजे आता तुम्ही बघताय की येत्या दोन हजार वीस पासून आम्ही बघतोय ह्या रुबी हॉल गरीब पोरांना पिळून खाणारा रुबी हॉल आहे. ह्या रुबी हॉलमुळं अनेक कोरोनाच्या काळामध्ये रुग्ण त्यांना बेड देत नव्हते, त्यांना म्हणजे एकदम तुच्छ वागणूक देत होते. आणि त्यातच एक नवीन किडनी रॅकेट म्हणून खूप प्रसिद्ध झालेला बाब होती. परंतु तरी पण हे महामेट्रोने जाणीवपूर्वक आमच्या आंबेडकरी चळवळीचे लोक असो, आम्ही अन्यथा महामाता रमाईला मानणारे लोक असो, त्यांच्या मनं दुखवले गेलेले आहेत. म्हणून आमचा आक्षेप इतकाच आहे की ह्या महामेट्रोला जे रुबी हॉल नाव दिलेलं आहे आपण, ते तात्काळ तुम्ही काढून घ्यावे.
महामाता रमाईचं नाव काय द्यावं?
महामाता रमाईचं नाव याच्यामुळे द्यावं की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत खूप संसाराचा त्याग केलेला आहे, आपल्या लेकराबाळांचा त्याग केलेला आहे आणि त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. माता रमाईंनी जे त्याग केलेला आहे ना आपल्यासाठी, तो महिलांसाठी, महिलांना एक वेगळी ऊर्जा मिळते. माता रमाईचे माता रमाईमुळं महिलांना जी ऊर्जा मिळते ना, त्याच्यामुळं आमची ही भावना आहे.
आजच्या आंदोलनामधनं आम्ही हीच मागणी करतो आहे की हे जे डिजिटल रुबी हॉल केलेलं आहे ते लवकरात लवकर तातडीने ते काढून माता रमाईचं स्थानक नाव इथे दिले पाहिजे मेट्रोला. या अजून पण आम्ही संविधान पद्धतीने त्यांच्याकडून मागणी करत आहे, अजून पत्रव्यवहार करू. त्याही नंतर त्यांनी जर आम्हाला उत्तर नाही दिलं आणि लवकरात लवकर जर हे त्यांनी तातडीने जर हे चेंज केलं नाही, डिजिटल जे त्यांनी लिहिलं आहे रुबी हॉल, तर ते आम्ही सगळे एकत्र येऊन सगळ्या महिला, आम्ही आझाद समाज पार्टीच्या सगळ्या एकत्र महिला येऊन आम्ही ते तोडफोड करण्यात येईल.
आज आम्ही या ठिकाणी रुबी हॉल क्लिनिकच्या समोर जे मेट्रो स्थानक आहे त्या मेट्रो स्थानकाला रुबी हॉल मेट्रो स्थानक असं नाव देण्यात आलेलं आहे. तरी मी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही अशी मागणी या ठिकाणी करतोय की भाई चंद्रशेखर आझाद हे संसदेमध्ये बसून लोकांचं नेतृत्व करतात, त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढून आज या ठिकाणी या महामेट्रो मेट्रो स्थानकाला महामाता रमाई आंबेडकर मेट्रो स्थानक असे नाव देण्यात यावे यासाठी आम्ही या ठिकाणी तीव्र निदर्शने क- करत आहोत.